आहेत आणि जे महाराष्ट्रातून सह देशभरातून जे काही संत मंडळी आले आहे त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो ओसंडून वाहतोय. खूप मोठा उत्साह त्यांच्यामध्ये पाहायला मिळतोय. महाराष्ट्रामध्ये प्रबोधनाची परंपरा चालवलेल्या चालवणाऱ्या आणि जनाई मुक्ताईची परंपरा चालवणाऱ्या अनेक कीर्तनकार देखील या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. मी त्यांनाच विचारणार नेमकं त्यांना काय वाटतंय. ताई, काय सांगाल, तुम्हाला काय आज अनुभूती येते, कशा पद्धतीने वाटतंय?
खरं तर खूप जन्माचं पुण्य, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, म्हणून आज प्रभू रामचंद्राने आम्हाला इथं बोलवलंय. आजचा दिवस बघण्यासाठी आम्ही जिवंत आहोत हे फार महत्वाचं आहे. आणि इथं आलोय, इथं आल्यानंतर असं वाटतंय की पुढचा जन्म इथंच असावा, कारण एक कवण आहे हिंदीमध्ये असं, नगरी हो अयोध्या सी रघुकुल सा घराना हो, चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो, चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो.
तुमची काय भावना आहे, काय वाटतंय?
अद्भुत आणि अविस्मरणीय असा क्षण आहे. आमचं सौभाग्य आहे की आम्ही ती पिढी आहे जो हा उत्सव पाहताना बघतोय आणि इतक्या सगळ्यांचं समर्पण त्याग नंतर आमचं भाग्य की आम्ही आज या ठिकाणी आहोत. अगदी म्हणजे निशब्द आहोत आम्ही.
आपण पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शनही घेतो, त्यावेळेस जी प्रसन्नता असते प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावरती, आज तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती त्यापेक्षाही जास्त ओसंडून वाहते.
हो, आज.
तर.